अरे हा, चालू चालू. हॅलो.
हॅलो.
ए अरे करू माझी काय नकल करतो काय? हा.
हा, कोण बोलतोय?
दिगा मामा बोलतो काय?
होय होय, दिगा मामाच बोलतोय, बोला.
अरे सायकल नीट झाली का नाही?
कसली सायकल हो?
अरे पायऱ्या फिरवू ती.
हे कोण आले रे, कुठं आले सायकल हे? कुठल्या एकविसाव्या शतकात सायकल चालवतोय? हॅलो.
अरे तू सायकल दुकानवाला आहे ना?
हॅलो.
बोला.
आ, कसली सायकल हो?
दोन पायऱ्याची सायकल.
अहो सायकल म्हणजे लोक मग खात्यात ढेऱ्या फुगल्यावर पण सायकलिंग करून वजन कमी करते हो, म्हणून म्हणतोय कसली सायकल मला सांगा तर.
अरे दि दिगा मामा बोलतोय ना?
होय होय,
म- मग सायकल दुकान आहे तुझा?
हाय की सायकल दुकान माझं.
मग येड्यासारखा काय बरं बोलतोय? हा.
मग काय करायचं तुला सायकल दुकान? मी काय करू मग? माझं सायकल सायकल घ्यायची आहे का तुम्हाला?
अरे माझी सायकल नीट केली का नाही?
काय केलं आहे ना?
सायकल नीट केली का नाही?
लगा एकविसाव्या शतक आलंय, लोक इमानानं लागले रानात जायला आणि तू अजून सायकलवरच आहे का?
सायकल दुकानावाला आहे ना तो?
माझ्याकडे मोटरसायकल आहे बघ, देऊ का मोटरसायकल?
अ- अरे मी सायकल नीट करायला टाकले ना.
तुझे सायकल कुठे मला कशाला कळतंय तुझे सायकल आणि ते नीट बोल की तू सुपारी काढ तोंडातले.
अरे माझी नकल करू नको बरं का.
तू तोंडातनं सुपारी काढ आधी.
तुला असं मारीन.
हा.
अरे अरे तू येड्या येड्या, तू मला ओळखलं नाही.
हॅलो, तुम्ही कोण बोलताय?
अरे मी अण्णा बोलतोय येड्या, तू दिगा मामा बोलतोय ना?
होय, मी डिगामाच बोलतोय. मग अण्णा असं करा की तुम्ही हो, एक मोटरसायकल घ्या विकत.
हा. अरे सायकल माझी, मला रानात जायचं असतंय, पि- अं, या रानावनानं फिरायचं असतंय. तू अं, सायकल मी चार दिवस झालं पाय पेटी पाय करतोय.
हा, तुझा पिट्टी पाय कर नाही काय कर, मोटरसायकल घेतल्यावर पिट्टी पाय करायला लागत नाही रे, म्हणून म्हणतोय मोटरसायकल घ्या तुम्ही.
अरे येड्या करू, येडा का तू येडा? माझी सायकल नीट कर.
ए बाबा, तुझी सायकल असं कर, मी तुला मोटरसायकल अशीच घेऊन देतो मी फुकट, तू तू वापर.
अरे मोटरसायकल नाही येत रे मला. मी मी अं, साधा माणूस आहे, अं, शेतकरी माणूस आहे. मला सायकल आहे, मी सायकल नीट करायला टाकल्या. तू दिगा मामा आहे ना?
अरे बाबा, मी डिगा मामाच बोलतोय, पण ऐकून घे जरा. असं कर, चा चार चाकी गाडी देऊ का तुला?
ए येड्या करू, येडा आहे का तू?
ए मला येड्या कडू का येड्या कडू म्हणाय नाही बरं का, सांगतो तीनदा याला कलू कलू काय लावलेलं कलू कलू.
ए करू, माझं ना नकल काढू नको ना, मारीन बघ.
असं करा, तुम्हाला एक चार चाकी घेऊन देतो, रानात जावा, एरिया टाका, रानातनं फिरवा.
अरे मला मोटरसायकल येत नाही आणि चार चाकी कशी कशी येणार रे? ए एरिया.
मोटरसायकल येत नाही म्हणून तुम्ही सायकल घेताय व्हय?
अरे सायकल घेत नाही रे, तुझ्याकडे नीट करायला टाकल्या का?
बरं, त्या काय झाले सायकलला, काय झाले तुमच्या?
अरे बिघडल्या रे, तिचं चैनीच बघायचं आहे, पुन्हा अं, ते अं, चाक अं, रिमच बघायचं आहे.
हा, अहो असं करा, त्यापेक्षा नवीन सायकल घ्या की मग, माझ्या दुकानात आहे सायकल.
येड्या, आम्ही एवढं मोठं आहे वेळ हा.
हा, ब- अरे नवीन सायकल असं किती पैसे लागतात? पाच दहा हजार रुपये लागतात ना.
मला घेऊन देतो का मग? फुकट दे मला का?
देतो देतो की, का भीक लागल्या भीक मागायची मग हो घाटावर बसून.
माझ्याकडे पैसे नाही तर. मग येड्या करू माझी नीट करून दे. अं, भीक भीक मागायला सांगायला लागला मला. हा हा.
हॅलो हॅलो, अरे क- श- एकविसावं शतक आहे, इथं लोकांना बघायला सायकल नाही, तू बारा सायकल वापरायला लागलाय. माणूस काय नाही काय तू का?
ओ तू येडा आहे बरं का, येडा आहे. हा तू मला तू अं, मग काय धंदा का नाही, सायकल बोलतोय, सायकल तू ती सरळच बोलतोय रे. हा
तू ल- लय गाणपड आहे बरं का तू खरं लागा.
ती सरळच बोलायला लागलाय तू. हा येडा आहे तू, येडा.
असं कर, सायकल एक घरी एक रान एक आणि बसा बोंबलत.
बोंबलत बोंबलत काय बसतोय तू?
हा,
तू मी सायकल नीट करून दे की माझी
कसली सायकल?
सायकल कशी. तू कुठल्या वगैरे आहे रे करू?
अन कु- अरे कुठे कुठे कुठली सायकल कुठे टाकले सायकल?
तू दिगा मामा बोलतो ना?
अरे कुठला डिगा मामा आणि फिगा मामा आणला? डिगा मामा नाही बोलत मी, मी आप्पा बोलतोय.
मग कोण बोलतो रे? अरे येड्या, मी आतापर्यंत तुला फोन लावला, मग राग आहे म्हणून सांगेल रे.
मला फोन लावला तो मला आतापर्यंत.
ए माझी नकट काढू नको, असं मारीन. अ बघ तू पुढे दिसा पाहिजे तर तुला असं मारीन, एवढं मारीन.
ए खाल मुल्या बात का पे तुम्हाला लागला आधी नीट बोलायला ते का
ए प येड्या जवान येड्या,
मगा मगा पत्ता लागले सायकल नीट करा माने सायकल नीट करा. अरे एक विधान का आणि सायकल जाणून देतो.
तो तू माझं डोकं खाल्ले रे येड्या. आतापर्यंत मला डोकं फिरवलं तू, फिरव एवढं फिरवलं रे म्हणजे माझे मा फिर मला शेतात फि अं, फिरायला लागते असं सायकल येऊन, तर तू करतोय काय रे?
आले बेवल्या, तू जरा दारू प्यायची कमी कर, म्हणजे बोबड बोलायचं बंद होशील. नीट बोल आधी, आधी नीट बोलायला शिक. मग काय जर लावले सायकल सायकल नीट करा, सायकल कशा सायकल नीट करा काय?
तू ए तू कोण रे? ए फोन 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 फोन.
ठेव ठेव पण.